तुमच्या घरामध्ये जर चिमण्या येत असतील तर या व्हिडिओकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या घरात जर चिमण्या येत असतील तर ही माहिती ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. घरात चिमण्या आल्यानंतर घडतं असं जे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. तुमच्या घरामध्ये किंवा खिडकीमध्ये जर चिमण्या येत असतील तर या व्हिडिओकडे दुर्लक्ष करू नका, नाहीतर होईल मोठं नुकसान. चिमण्या घरात आल्यानं नेमकं काय होतं याविषयी एक नवीन संशोधन समोर आलेलं आहे. चिमण्या घरात आल्यामुळे होणाऱ्या या संशोधनाची माहिती ऐकल्यानंतर तुम्ही थक्क बसणार आहात. अनेकांच्या घरी चिमण्या येतात. काही जणांना त्यांचा जो चिवचिवाट असतो तर तो आवडतो, पण काही लोकांना तो त्रासदायक वाटतो, खास करून महिलांना. महिलांना चिमण्या घरामध्ये आल्यामुळे त्रासदायक वाटू शकतं, कारण की जेव्हा चिमण्या घरामध्ये येतात तेव्हा त्या घाण करतात, त्यांच्या विष्ठेचा वास येतो, त्यांनी आणलेला जो काही कचरा असतो तर त्यामुळे स्त्रियांना त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे स्त्रिया काय करतात की साफसफाई करत असताना त्यांचे जो काही कचरा आहे तर ते बाहेर फेकून देतात, त्यांचं घरटं मोडून टाकतात. पण याकडे तुम्ही आजपासून दुर्लक्ष करू नका. साहजिकच आहे, जेव्हा घरामध्ये चिमण्या येतात तेव्हा त्या घाणसुद्धा थोडीफार घरामध्ये आणतात. त्यांच्या ज्या पंखामधली धूळ आहे तर ती घरामध्ये येते. त्यांच्या विष्ठेमध्ये ज्या काही बॅक्टेरिया असतात त्या लहान मुलांसाठी घातक असतात किंवा ज्या वयस्कर तुमच्या घरामध्ये लोकं असतील तर त्यांनासुद्धा श्वसनाचे आजार होऊ शकतात. परंतु ह्या जरी गोष्टी सगळ्या खऱ्या असल्या तरीसुद्धा आपल्या घरामध्ये चिमण्या येण्यामागचं एक मोठं रहस्य लपलेलं आहे. नक्की घरामध्ये चिमण्या आल्यामुळे अशा काय गोष्टी होतात किंवा त्याचा काय फायदा होतो, काय नुकसान होतात याविषयी एक नवीन संशोधन समोर आलेलं आहे. या चिमण्या घरात आलेल्या चांगल्या की वाईट याविषयी संशोधन शोधून काढण्यात आलेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ यामधून मी तुम्हाला हे सांगणार आहे की तुमच्या घरामध्ये चिमण्या येणं हे शुभ आहे की अशुभ आहे, त्या चांगल्या आहेत की वाईट आहेत, यामागचं संपूर्ण शास्त्रीय कारण मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकते, जेव्हा तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकताल तेव्हा नक्कीच तुम्ही तुमच्या घरी चिमण्यांची वाट बघणार आहात आणि जर तुमच्या घरामध्ये चिमण्या आल्या तर तुम्ही नक्कीच त्यांची काळजीसुद्धा करणार आहात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक छोटासा गोंडस पक्षी म्हणजे चिमणी. हा छोटासा पण गोंडस दिसणारा पक्षी प्रत्येकाच्या घरामध्ये कधी ना कधीतरी येतच असतो. घर असू द्या किंवा फ्लॅट सिस्टीम असू द्या किंवा स्वतःचा बंगला असू द्या, चिमण्या ज्या घरामध्ये येतात त्या घरामध्ये नेमकं असं काय होतं याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. चिमण्या घरामध्ये येण्याचा प्रत्येक वेळेस प्रयत्न करत असतात, पण खास करून आपल्याच घरामध्ये त्या चिमण्या का येतात असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. बऱ्याच जणांना असं वाटू शकतं की चिमण्या घरामध्ये दाणे खाण्यासाठी किंवा पाणी पिण्यासाठी येत असतील, पण एवढे एकच कारण असू शकतं का? दुसरं काय कारण त्यामागे दडलेलं आहे तेच सत्य मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि हे सत्य शोधण्यासाठी संशोधनाने अभ्याससुद्धा केलेला आहे. आजकाल फ्लॅट सिस्टीममध्ये खिडक्या बंद असल्या त्यामुळे शक्यतो चिमण्या घरामध्ये दिसत नाहीत, परंतु जिथे तिथे संधी मिळेल तिथे चिमण्या घरामध्ये येण्याचा प्रयत्न करतात आणि ज्या घरामध्ये चिमण्या येतात तिथे त्या घरटंसुद्धा बांधायला बघत असतात. आणि ज्या स्त्रिया स्वच्छताच्या प्रिय आहेत त्यांना ते घरटं नकोसं वाटतं आणि त्या स्त्रिया आपल्या घरामध्ये ज्या चिमणीने बांधलेलं घर सरळ उचलून फेकून देतात. बऱ्याच वेळेस असंही निदर्शनामध्ये आलेलं आहे, तुमच्या घरामध्ये चिमणीने पिल्लं जन्माला घातलेली असतात तर आपण त्यांचं घरटं पिल्लांसकट उचलून फेकून देतो. पण हे खरंच यामागे एक शास्त्रीय कारणसुद्धा दडलेलं आहे की तुमच्याच घरामध्ये चिमणी का घरटं बांधते, तुमच्याच घरामध्ये चिमणी का पिल्लांना जन्म देते आणि तुमच्याच घरामध्ये चिमणी का येते याची संपूर्ण संशोधनाने अभ्यास केलेला आहे व त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन संशोधन मांडलेलं आहे. आणि हे संशोधन जेव्हा तुम्ही ऐकता किंवा आज तुम्ही हा व्हिडिओ ऐकल्याच्या नंतर नक्कीच तुम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसणार आहे की आजपर्यंत आपल्या घरामध्ये जेव्हाही आपण चिमण्या आल्या त्यामागचं काही ना काहीतरी संकेत आपल्याला त्या देऊन गेल्या होत्या. आजपर्यंत तुम्ही कधी विचार केलेला आहे का की हा छोटासा पक्षी तुमच्याच घरामध्ये का येतो, शेजाऱ्यांच्या घरामध्ये का जात नाही? आपल्या घरामध्ये येण्यामागचं त्या चिमणीचं खरं कारण काय असू शकतं? ऐकल्यानंतर तुमच्या तुम्हाला चिमणीकडे बघण्याचा जो काही दृष्टिकोन आहे तो कायमचा बदलणार आहे. नक्कीच चिमण्या घरात आल्यानं काय होतं, चिमण्या न आल्याने काय होतं याविषयी आज मी तुम्हाला क्लिअर कट माहिती सांगणार आहे. जर तुमच्या घरामध्ये चिमण्या येत असतील तर इथून पुढे दोन मिनिटाचा हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, नक्कीच तुम्हाला चिमणीकडचा बघण्याचा दृष्टिकोन बदलणार आहे. चिमण्या आणि मानवी आरोग्य यांच्याशी अगदी जवळचा संबंध आहे आणि शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की चिमणीच्या विष्ठेमध्ये अनेक बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य आजार आहेत. परंतु मैत्रिणींनो, जेव्हा तुमच्या घरामध्ये चिमणी घरटे बांधते तेव्हा तिथे ते काड्या गवतच आणत नाही तर त्याबरोबर सूक्ष्म जीव कीटकसुद्धा घेऊन आलेली असते. घरामध्ये बुरशी येते आणि त्यांच्या विष्ठेचा वास येतो आणि ती सुकल्याच्या नंतर हवेमध्ये मिसळतात. ज्या काही सूक्ष्म जीव आहेत ते हवेमध्ये मिसळतात आणि त्यामुळे आपल्याला श्वसनाद्वारे फुफ्फुसाला त्यांचा त्रास होऊ शकतो, रोगप्रतिकारशक्ती कमी होऊ शकते. घरामध्ये जर लहान मुले असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील तर त्यांना यांचा नक्कीच धोकादायक ठरू शकतात. परंतु हा झाला एक वैज्ञानिक दृष्टिकोन. परंतु मैत्रिणींनो, पुढे जाऊन शास्त्रज्ञांनी वेगळाच अभ्यास केलेला आहे आणि यामध्ये शास्त्रज्ञांनी भारतातल्या ज्या पौराणिक ग्रंथ आहेत तर त्यांचे पानं उचकली, भारताच्या प्राचीन इतिहासामध्ये जाऊन त्यांनी ग्रंथ उचकले आणि त्या ग्रंथामध्ये त्यांना असं काही सापडलं की त्यांनासुद्धा धक्कादायक घटना समोर आलेल्या आहेत. चिमण्या घरात आल्यानंतर घरामध्ये काय होतं याविषयी आपल्या भारतात पुराणात लिहून ठेवलेलं आहे. अगदी दहा हजार वर्षापूर्वी हिंदू संस्कृतीच्या इतिहासामध्ये चिमण्यांविषयी महत्त्वाचे दस्तावेज त्यांना सापडले आणि त्या चिमण्यांविषयी जी माहिती मिळाली या जगात तुम्हाला आतापर्यंत कोणालाच माहिती नसेल.
चिमण्या घरामध्ये आल्यामुळे नेमकं काय होतं आणि त्या येणं खरंच किती शुभ आहे याविषयी आध्यात्मिकचा आधार घेऊन विज्ञानाने पुढे आपल्याला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की चिमण्या आपल्या घरामध्ये आल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काय काय बदल होऊ शकतात. जुन्या ग्रंथांमध्ये सुद्धा धर्मशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये संपूर्ण चिमण्यांविषयी महत्त्वाची माहिती सांगितली आहे. पूर्वजांनी निसर्गाच्या प्रत्येक बदलांचा बारकाईने अभ्यास केलेला आहे आणि प्राण्यांच्या हालचालीचा सुद्धा सखोल अभ्यास केलेला आहे. उंदीर, मांजर, कावळा, गाय, कुत्रा प्रत्येक प्राण्यांच्या वर आपल्या पूर्वजांनी अभ्यास केलेला आहे आणि तेव्हाच त्यांच्या वेदग्रंथामध्ये त्यांचा उपयोग केलेला आहे. आणि तसंच आपल्याला प्रत्येक प्राण्यांबद्दल सुद्धा ग्रंथांमध्ये माहिती सांगितलेली आहे आणि तसंच आपल्याला चिमणींविषयी सुद्धा शुभ आणि अशुभ घटकांचे संकेत सुद्धा सांगितलेले आहेत. आणि तेच अभ्यासामध्ये संशोधनाने पुढे आणून सांगितलेलं आहे की चिमण्या तुमच्या घरामध्ये आल्यामुळे कोणते शुभ घटना घडू शकतात आणि कोणत्या अशुभ घटना घडू शकतात. आता तुम्हाला याचीच माहिती जाणून घ्यायची आहे. तुमचे कानसुद्धा इथे तरसलेले आहेत आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे की अशा पाच गोष्टी आहेत ज्या चिमण्या तुमच्या घरामध्ये आल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच नवीन संकेत तुम्हाला मिळू शकतात. आता चिमण्या तुमच्या घरामध्ये येण्यामागचं पहिलं कारण आहे ते म्हणजे तुमच्या घरामधली जी काही नकारात्मकता ऊर्जा आहे तर ती साफ करण्यासाठी चिमणी तुमच्या घरामध्ये येत असते. जेव्हा तुमच्या घरामध्ये चिमणी येते, तिचा चुचवाट आपल्या घरामध्ये होतो, तेव्हा आपल्या घरामधली जी काही नकारात्मकता ऊर्जा आहे तर ती निघून जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार झालेला असतो. ही अतिशय महत्त्वाची आणि शास्त्रामध्ये सांगितलेला शुभ संकेतांचा गजर आहे की जेव्हा तुमच्या घरामध्ये चिमणी येते तेव्हा शुभ संकेताचा गजर झाला म्हणून समजा. आता दुसरी जर माहिती तुम्ही ऐकली तर नक्कीच तुमच्या पायाखालची सुद्धा ज माती सरकणार आहे किंवा जमीन सरकणार आहे, कारण की चिमणी आपल्यावरचं संकट तिच्या वरती ओढून घेत असते. म्हणजे नेमकं घडतं काय, तर जेव्हा चिमणी घरामध्ये येते आणि ती घरामध्ये फिरत असताना किंवा नकळत का होईना ती आपल्या घरामध्ये येते, ती आजारी असते किंवा तिला काहीतरी जखम झालेली असते, ती आपल्या घरामध्ये घुटमळत असते आणि ती आपल्या घरामध्ये जीव सोडते. बऱ्याच वेळेस असं झालेलं सुद्धा असतं आणि महिला आपल्या घरातले विचार करतात की एका पक्षाने आपल्या घरामध्ये जीव सोडला म्हणजेच नक्की काहीतरी अशुभ घडणार आहे, तर असं नाही. जेव्हा चिमणी तुमच्या घरामध्ये येते, ती तुमच्या घरामध्ये जीव सोडते तेव्हा तुमच्या अगदी जवळच्या व्यक्तीचा जीव तिने वाचवलेला असतो, असं आपल्या हिंदू पुराणामध्ये ग्रंथामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. जेव्हा चिमणी तुमच्या घरामध्ये येते, जीव सोडते, तेव्हा ती तुमच्याच अगदी जवळच्या व्यक्तीचा जीव तिने वाचवलेला असतो आणि तिच्या जीव तिने दिलेला असतो, हे शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे.
आता तिसरी गोष्ट ती म्हणजे बऱ्याच वेळी जी महिलांना सवय असते की चिमणी जेव्हा घरटं बांधते तेव्हा ते काढून फेकून देतात, तर असं न करता चिमणीला एक दैविक शक्तीचा वास असतो आणि जेव्हा चिमणी तुमच्या घरामध्ये तिचं घरटं बांधते तेव्हा साक्षात माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आगमन करत असते आणि तुमच्या घरामध्ये धनधान्याच्या कमतरता कधीच भासत नाही, कारण की चिमणीने तिथे नकळत का होईना तुमच्या घरामध्ये घरटं केलेलं असतं आणि माता लक्ष्मीचं आगमनाचं स्थान तिथे तिने तयार केलेलं असतं. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये चिमणीने घरटं बांधलेलं असेल तर तुम्ही ते घरटं कधीही काढू नका आणि जोपर्यंत त्या घरामध्ये चिमण्या येत आहेत, राहत आहेत, तोपर्यंत तुम्ही सुद्धा त्यांची व्यवस्था करा. त्यांना बाल्कनीमध्ये थोडंसं धा पाणी मांडा, थोडंसं तुम्ही धान्य मांडा, जेणेकरून चिमण्या तिथे राहतील, वास्तव्य करतील आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम तुमच्यासोबत राहणार आहे. आता अतिशय शेवटचा आणि महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे आपल्या घरामध्ये चिमण्या आल्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते. चिमणी जर तुमच्या घरामध्ये आली तर तुमच्या डोक्याभोवती फिरत असेल किंवा तुमच्या जवळ येऊन बिनधास्तपणे बसत असेल तर समजून जा तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा झालेली आहे. चिमणी दारात येऊन सतत आवाज करत असतील तर समजा तुमच्या घरी लवकरच एखादी चांगली बातमीसुद्धा येणार आहे किंवा एखादी प्रिय व्यक्ती तुमच्या घरी पाहुणा म्हणून येणार आहे. घरामध्ये नवीन कार्याचा शुभारंभ होऊ शकतो, एवढं आपल्याला चिमणी महत्त्वाच्या माहिती सांगत असते, पण त्याकडे आपण दुर्लक्ष करत असतो. संशोधन यांच्यामध्ये उघडकीस आलेलं आहे की अतिशय भयंकर होतं ते म्हणजे वृद्धवृद्धी आणि कुटुंबाचं सुख. ज्या घरामध्ये चिमणी घट्ट बांधते, तिथे अंडे घालते, त्यांना पिल्लांना जन्म देते, त्या घरामध्ये वंशवृद्धी होत असते आणि तुमच्या कुटुंबामध्ये प्रेमसुद्धा वाढत असतं. घरातलं वातावरण उत्साहीदायक निर्माण करण्याचं काम चिमणी करत असते. तर अशा पद्धतीने चिमणी आपल्या घरामध्ये येण्यामागचे अनेक कारणं आहेत.
मैत्रिणी
तो छोटासा जीव तुमच्या घरामध्ये येऊन घाण करतो तरीसुद्धा तुम्ही दोन मिनिटांमध्ये ती साफ करू शकता, परंतु तुमच्या घरामध्ये जी काही सकारात्मकता ऊर्जा आहे, आशीर्वाद घेऊन ती चिमणी येत असते. करोडो रुपये खर्च करून सुद्धा ते तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुमच्या घरामध्ये चिमणी येईल तेव्हा तिला हकलून लावू नका, तिच्याकडे रागाने बघू नका. विशेषतः महिलांनो, तुम्ही तर घरची लक्ष्मी असतात आणि तुमच्या घरामध्ये चालून आलेल्या भाग्याच्या लक्ष्मीला दुर्लक्ष करू नका, तिचा सन्मान करा. शक्य असेल तर तिच्यासाठी बाल्कनीमध्ये पाण्याची व्यवस्था करा, खिडकीमध्ये भांड्यात दाणे मांडा, भांड्यात थोडंसं पाणी ठेवा, जेणेकरून ती चिमणी तुमच्या घरी आकर्षित होईल आणि अनेक चिमण्या तुमच्या आसपास येतील, अनेक पक्षी तुमच्या आसपास येतील आणि नकळतपणे तुम्हाला ते आशीर्वाद देऊन जातील आणि असेच तुमच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये चमत्कारिक बदल होत राहतील, चमत्कारिक घटना घडत राहतील. तो छोटासा जीव तुमच्या घरामध्ये सगळ्या अडचणी, सगळ्या सकारात्मकता आणू शकते, सगळ्या अडचणी सगळ्या संपवू शकते आणि नकारात्मकता जी खेचून लावू शकते. तुमचं घर आनंदी, सुख, समाधानी असं भरू शकते आणि भरून टाकू सुद्धा शकते.
तुम्हाला स्वतःला अनुभव येईल. तर हीच होती तो संशोधनात शोधून काढलेल्या चिमण्यांविषयीची माहिती. त्यामुळे चिमण्यांची तुम्हाला नक्कीच इथे संपूर्ण माहिती मिळालेली आहे आणि ज्यामुळे चिमण्यांविषयीची एक धार्मिक आहे, धार्मिक दृष्टिकोन आहे, ते संपूर्ण देशभरामध्ये समजून तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही इतरांसुद्धा सांगू शकता. तर I hope मैत्रिणी तुम्हाला माझी छोटीशी ही माहिती आवडली असणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, चिमण्यांची सुद्धा काळजी घ्या आणि चिमण्यांची आजपासून तुम्ही नक्कीच वाटसुद्धा बघणार आहात. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.